जय शिवराय. सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत लाखोच्या संख्येने मराठा बांधव सत्तावीस ऑगस्ट रोजी आंतरवाली या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघणार आहे. जाणाऱ्या मार्गावरती धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने पैठण, आळेफाटा, चाकण आणि आझाद मैदान या चार ठिकाणावरती पाण्याचे स्टॉल लावून समाज बांधवांना, गोरगरीब कष्टकरी बांधव जे खेड्यापाड्यातून मुंबईच्या दिशेने येणार आहेत त्या समाज बांधवांना पाणी वाटपाचा कार्य पाणी वाटप संघटनेच्या माध्यमातून ठेवलेला आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधवांना विनंती करतो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून या लढ्यामध्ये आपण योगदान द्यावं ही विनंती.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव, महादेव, जय.